आज आपण बनवणार आहोत मोड आलेली मटकी आणि मोड आलेल्या हरभऱ्याची तरी आणि पोहे. कढई गरम करायला ठेवले. कढई गरम झाल्यानंतर तीन पळ्या तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आता आहे ना कांदा टाकायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकू. कढीपत्ता भाजून झाल्यानंतर आता आपण आहे ना मोड आलेली मटकी आणि हरभरे टाकूया. आणि चांगले तेलामध्ये आपण भाजून घेऊ. मटकी आणि हरभरे आपल्याला भाजून घ्यायचे होते म्हणून तेल जरा मी जास्त टाकलं होतं. तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. आता आपण आहे ना चटणी टाकू एक चमचा, थोडा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. थोडा आहे ना आपण आहे ना गरम मसाला टाकूया, तोही चांगल्या प्रकारे भाजून घेऊ.
आणि वरून आता आपण टमॅटो टाकूया. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. आणि आता अर्ध्या तांब्या पाणी ओतून घेऊ आपण. आता मटकी आणि हरभरे चांगले शिजवून घेऊया. आता आपण यांना पोहे लगेच करायला घेऊया. गरम तेल झाल्यानंतर त्यावर त्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडाडून देऊ, नंतर लगेच कढीपत्ता टाकू आणि आता कांदा टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आता मिरच्या टाकल्या, धना पावडर, हळद टाकून चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. आणि आता टमॅटो टाकलाय, तोही चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. आणि आता पोहे आपण टाकूया. पोहेही चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. सगळा मसाला पोह्याला लागेल असा हलवून घ्यायचा. अशा रीतीने पोहेही झाले आहेत आपले. हे बघा, मटकी आणि पोहे. पोह्यामध्ये अशी मटकी टाकायची, मटकीची आणि हरभऱ्याची तरी, आणि मस्तपैकी आता खाऊया. अशा प्रकारे तुम्ही पोहा तरी खाऊ शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.